नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी कोणते उपाय करायचे हे सांगणार आहे. तुमच्याकडे मुलगा किंवा मुलगी कोणी लग्नाचा आहे का आणि कितीही प्रयत्न केले तरी त्यांचं लग्न जमत नाहीये का, किंवा विवाह जुळवताना मनासारखं स्थळ मिळत नाहीये का? अहो, जर या समस्या तुमच्या सुद्धा असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता बघूया, जर मुला-मुलींचे विवाह जुळत नसतील तर काय उपाय करावा. अगदी साधा, सोपा आणि बिनखर्चिक असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्या उपायासाठी तुमची श्रद्धा मात्र हवी. श्रद्धा भक्तीने तो उपाय तुम्ही करायला हवा. मुला-मुलींचे लग्न जमण्यासाठी काय करावं हा प्रश्न सगळ्याच पालकांना भेडसावत असतो. सध्याच्या परिस्थितीत विवाह न होणं ही समस्या बऱ्याच घरांमध्ये आपल्याला दिसून येते. ज्या मुलांचं वय विवाहास योग्य आहे पण विवाहाला विलंब होत आहे, वय वाढत जात आहे पण विवाह जुळून येत नाही, अशा मुलांनी किंवा त्यांच्या पालकांनी काय उपाय करावा तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो उपाय याप्रमाणे आहे. गुरुवारी पिवळ्या रंगाचं थोडंसं शायनिंग असलेलं म्हणजे चमचमीत असं वस्त्र घ्या आणि त्या वस्त्राला हळद लावून ते माता लक्ष्मीला अर्पण करा. हे करून झाल्यावर 5 बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवा आणि विवाह लवकर होण्यासाठी प्रार्थना करा. यामुळे विवाहातल्या अडचणी दूर होतात आणि विवाह लवकर जुळतो. आता या उपाय मुला-मुलींचे पालकही करू शकतात, पण एक उपाय असा आहे जो त्या मुलीने किंवा त्या मुलानेच करायचा आहे. तो उपाय असा आहे की एका ग्रंथाचं वाचन त्यांनी करायचं आहे. ग्रंथ म्हटलं की घाबरून जाऊ नका, ग्रंथ अगदी छोटा आहे, म्हणजे तुम्ही एक दिवसातही वाचून काढाल इतका छोटा तो ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथाचं नाव आहे रुक्मिणी स्वयंवर. मुला-मुलींचे विवाह जमत नसतील तर त्या मुलीने किंवा त्या मुलाने हा ग्रंथ अवश्य वाचावा. नुसतेच विवाह जमायला मदत होते असं नाही, तर तुमच्या मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळवता येतो. हा ग्रंथ श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने वाचल्यामुळे तुमच्या मनासारखा, तुमच्या आवडता, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा असा जोडीदार तुमच्या आयुष्यात येतो. कारण की नुसतंच लग्न जमणं महत्त्वाचं नसतं नाही का? तो जोडीदार आपल्याला आवडला पाहिजे, आपल्या अपेक्षाही तिथे पूर्ण झाल्या पाहिजे आणि म्हणूनच हा ग्रंथ तुमच्या अपेक्षा पूर्ण करणाराच जोडीदार तुमच्या आयुष्यात घेऊन येतो असं म्हणायला हरकत नाही. आता इथे काही जण असं विचारतील की मुलांच्या पालकांनी हा ग्रंथ वाचला तर चालेल का मुलांच्या वतीने? तर नाही, ज्यांना लग्न करायचं त्यांनीच वाचला पाहिजे, हा इथे नियम आहे. रुक्मिणी स्वयंवर हा एकनाथांचा पहिला ग्रंथ आहे. त्यात एकूण 18 अध्यायात 1712 ओव्यांची रचना केली आहे. एकनाथांनी या ग्रंथाद्वारे भागवतातील मूळ कथाकथनाला आध्यात्मिक रूप दिले आहे. आजही विवाह इच्छुक तरुण तरुणी या ग्रंथाचे पारायण करतात. देवी रुक्मिणीच्या भावाने त्यांच्या मनाविरुद्ध त्यांचे स्वयंवर ठरवले तेव्हा रुक्मिणी देवींनी भगवान श्रीकृष्णाकडे मदतीची मागणी केली, कारण त्यांनी मनोमन श्रीकृष्णांना आपले पती मानले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी देवीच्या मदतीला कसे धावून आले याचे सुंदर वर्णन या ग्रंथामध्ये आहे. खरं तर जीव आणि शिव यांच्या मिलनाची ही कथा आहे. प्रेमाची सुंदर परिभाषा करणारा हा पवित्र ग्रंथ आहे.
ग्रंथात गृहप्रवेशाचा एक विधी आलेला आहे. या विधीद्वारे वधूला उपदेश केला जातो आणि त्या उपदेशात रेवती म्हणजे बलरामाची पत्नी रुक्मिणीला म्हणजे नुकत्याच झालेल्या आपल्या जावेला संसारात भान राखण्याचा वसा देते. ती रुक्मिणीला पत्नीची कर्तव्ये कोणती ते सांगते. संसारात कसे वागावे, कशा कशाचे भान राखावे याचा सल्ला रेवती देते. खरं तर हा उपदेश ग्रंथ वाचणाऱ्या उपवर कन्येसाठी देखील आहे. रुक्मिणी स्वयंवराची मूळ कथा व्यासांनी रचलेल्या महाभारतात आहे. त्यांनी नंतर ती भागवतात आणून फुलवली. पद्मपुराणातही ती आहे. शुकमुनींनी भागवताचे गायन करताना देखील ती कथा जनमानसात नेली. भक्तिभावाने रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे पारायण केल्यास अनुभव नक्की येतो असे अनेकाचे सांगणे आहे. काही वेळा कुंडलीतील दोषामुळे विवाह होत नाहीत किंवा विलंब होतो. एकतर लग्नासाठी चांगलं स्थळ मिळत नाही किंवा कधी कधी काही कारणाने लग्न अगदी ठरता ठरता तुटतं. अशा परिस्थितीत हा दोष दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय दिले आहेत. वैवाहिक सुखाबाबतीत जे तुमच्या नशिबाचे कुलूप उघडत नसेल तर ज्योतिषशास्त्र सांगते की झोपताना उशाशी लोखंडी कुलूप घेऊन झोपा. लोखंडी वस्तू नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, सकारात्मक ऊर्जा देते. 21 दिवस हा प्रयोग सातत्याने करा, जेणेकरून तुमच्या भाग्याचे कुलूप उघडेल. वय वाढत चाललं आहे आणि लग्नाला उशीर होत आहे असं वाटत असेल तर रोज आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घाला. हळद ही गुणकारी आहे हे आपल्याला माहीतच आहे. ते ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही भाग्यकारक ठरते. या उपायाने तुमचं लग्न जमण्यामध्ये नक्कीच मदत होईल. हिंदू धर्मात गायीला विशेष महत्त्व आहे. तिला मातृरूप दिले आहे. 33 कोटी देव तिच्या ठाई आहेत अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्या प्रापंचिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून गोमातेची सेवा करा. हरभरा डाळ, गूळ, गव्हाचं पीठ आणि हळद एकत्र करून तयार केलेले पीठ गुरुवारी गाईला खाऊ घाला. या उपायाने लाभ होतो. अनेकदा आपली मानसिकता सकारात्मक होण्यासाठी सकारात्मक गोष्टींचा वापर करावा लागतो. ही सकारात्मकता आपलं नशीब बदलू शकते. यासाठी एक उपाय म्हणजे सुगंधी द्रव्याचा. विवाह, प्रेम, सहवास या गोष्टी मिळाव्यात यासाठी सुगंधी द्रव्यांचा वापर सुरू करा. त्याचा सकारात्मक परिणाम दिसू लागेल. लग्न घरात जाऊन मदत केल्याने सुद्धा लग्न लवकर जुळते असे आपल्याकडे पूर्वापार म्हटले जाते. त्यानिमित्ताने तुम्ही चार चौघांच्या नजरेत येऊन तुम्हाला उचित स्थळ मिळायला मदत होते. हा त्यामागचा हेतू आहे. प्रत्येकाची त्याच्या लग्नाबद्दलची काही स्वप्न असतात, पण काही कारणामुळे काहींच्या लग्नाला उशीर होतो. लग्नाचं वय जरी झालं असलं तरी सुद्धा लग्न जमत नाही. अनेकदा हे वास्तुदोषामुळे सुद्धा होत असतं. तुमच्यासोबतही असं काही झालं असेल तर कदाचित वास्तुदोष हे एक कारण असू शकतं, पण यात घाबरण्यासारखं काहीही नाही. जर वास्तूतून हे दोष काढण्यात आले तर तुमच्याही लग्नाचे योग लगेच येतील. हा दोष दूर करण्यासाठी तुम्हाला फक्त घरात काही बदल करायचे आहेत. असेच काही उपाय वापरून तुम्ही सर्व वास्तुदोष दूर करू शकता. वास्तुशास्त्रानुसार विवाह इच्छुक मुला-मुलींनी दक्षिण आणि नैऋत्य दिशेला झोपू नये. या दिशेला झोपल्याने लग्नात अडचणी येतात आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे लग्नाला उशीर होतो. काहींच्या मते यामुळे चांगली स्थळं सुद्धा येत नाही. तुमच्या खोलींच्या भिंतीचा रंग गडद असेल तर तो तातडीने बदला.
भिंतीचा रंग पिवळा गुलाबी असणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर काळ्या रंगापासून लांब राहा. लग्नाची घाई असेल तर काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरू नका, याला अशुभ मानलं जातं. तसंच तुमची खोली हवेशीर असणं आवश्यक आहे, त्यामुळे तुमच्या खोलीत सकारात्मक ऊर्जा खेळती राहील. केळ्यांचं रोप सुद्धा तुम्ही लावू शकता. केळ्यांचं रोप लावणं शुभ मानलं जातं, पण हे रोप घराच्या मागच्या बाजूला लावा. रोज या रोपाला पाणी देण्याने घरातील दोष कमी होतात. पौर्णिमेच्या दिवशी एका बादलीत पाणी भरून ते रात्रभर गच्चीवर ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने मुलींनी अंघोळ केली तर त्यांना चांगली स्थळं येतात अशी मान्यता आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी कोणते उपाय करायचे हे सांगितलेलं आहे. धन्यवाद.